नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांना एक महत्त्वाची बातमी देण्यासाठी आलेलो आहे. ते म्हणजे एम सी सीचा दुसरा राऊंड का उशिरा होत होता? आपल्या सर्वांना पाठीमागे एक मेसेज पण दिलेला होता. एम सी सीने नोटिफाय केलेलं होतं की आपल्या भारत देशामध्ये काही गव्हर्नमेंटमध्ये किंवा डीम्ड कॉलेजेसमध्ये कॉलेजेसची संख्या वाढून येत आहे, त्यामुळं आपल्याला हा राऊंड आहे तो उशिरा होताना दिसत आहे. बऱ्याच वेळा आपल्या महाराष्ट्रासाठी काय वाढून आलेलं आहे का या संदर्भामध्ये खूप साऱ्या गोष्टी आपल्यासमोर येत आहेत. तर संपूर्ण भारत देशामध्ये एकूण बाराशे एवढे सीट्स गव्हर्नमेंटचे वाढून आलेले आहेत आणि प्रायव्हेट डीम्ड कॉलेजेसमध्ये जर पाहायला गेलं तर आपल्याला संपूर्ण भारत देशामध्ये पाचशे पन्नास एवढे सीट्स आपल्याला वाढून आलेले आहेत. आता काही वेगवेगळ्या ठिकाणीची गोष्ट पाहण्यापेक्षा आपण महाराष्ट्र राज्यामध्ये किती सीट्स वाढून आले याबद्दल आपण चर्चा करूया. महाराष्ट्र राज्यामध्ये एक गव्हर्नमेंटचं कॉलेज वाढून आलेलं आहे आणि त्यामध्ये पन्नास सीट्सची वाढ झालेली आहे. आपण गव्हर्नमेंट कॉलेजेसच्या संदर्भामध्ये जर पाहायला गेलं तर E S I C medical college and hospital Andheri या ठिकाणी पन्नास सीट्सनं वाढ झालेली आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये आणखी एक कॉलेजची वाढ झालेली आहे. मात्र इकडेच आपण डीम कॉलेजवर पाहायला गेलं तर मात्र खूप सारा बदल आपल्याला दिसत आहे. त्यामध्ये खूप साऱ्या कॉलेजमध्ये डीम्ड कॉलेजेसमध्ये वाढ होण्यामध्ये पहिलं कॉलेज जे आहे ते म्हणजे दत्ता मेघे मेडिकल कॉलेज नागपूर या ठिकाणी शं पन्नास सीट्स वाढून आलेले आहेत. म्हणजे पहिले एक्झिस्टिंग एकशे पन्नास सीट्स आहेत, आणखी सीट्स पन्नास वाढून आले आहेत, म्हणजे या ठिकाणी पन्नास सीट्सची वाढ आपल्याला होताना दिसले. महाराष्ट्रामध्ये भारती विद्यापीठ मेडिकल कॉलेज पुणे या ठिकाणी सुद्धा पहिले एक्झिस्टिंग एकशे पन्नास सीट्स होते, आता शंभर सीट्स वाढून आलेत, म्हणजे अडीचशे सीट्सचं हे कॉलेज झालेलं आहे. त्यानंतर Mahatma M Bharat M G M medical college M G M medical college Aurangabad या ठिकाणी पहिले दोनशे सीट्स होते, आता पन्नास वाढून आलेले आहेत, म्हणजे अडीचशे सीट्स या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. महाराष्ट्रामध्ये आणखी एक भारती विद्यापीठ डीम्ड युनिव्हर्सिटी सांगली या ठिकाणी दीडशे सीट्स होते, आता त्या ठिकाणी आणखी शंभर सीट्स वाढून आलेत, म्हणजे आपल्याला या ठिकाणी सुद्धा अडीचशे सीट्स आपल्याला उपलब्ध होताना दिसत आहेत. म्हणजे एकंदरीत महाराष्ट्राचा जर विचार करायला गेलं तर भारती विद्यापीठाचे दोन्ही कॉलेज आणि एम जी एमचं एक कॉलेज आणि दत्ता मेघेचं एक कॉलेज या सर्व कॉलेजेसमध्ये वाढ होताना जे दिसत आहे त्या वाढीमध्ये जवळपास तीनशे सीट्स आपल्याला महाराष्ट्रामध्ये वाढून येताना दिसत आहे. संपूर्ण भारत देशामध्ये पाचशे पन्नास एवढे डीम्ड सीट्स आपल्याला दुसऱ्या राऊंडमध्ये वाढून आलेले आहेत. आणखी एक महत्त्वाचा संदेश या निमित्तानं देऊ इच्छित आहे, ते म्हणजे कर्नाटक राज्यामध्ये सुद्धा पन्नास सीट्स एका कॉलेजमध्ये वाढून आलेले आहेत. त्याचं नाव Vijayanagar Institute of Medical Sciences बे बे बेलारी. वास्तविक हे गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत, त्यामुळे त्याच्याबद्दल आपण फार चर्चा करण्यापेक्षा डीम्ड कॉलेजबद्दल चर्चा करूया, कारण गव्हर्नमेंट कॉलेजचं मेरिट हे हाय साईडनं राहतं. कर्नाटकमध्ये जे J G M M medical college Hubli या ठिकाणी दीडशे सीट्स होते, या ठिकाणी सो पन्नास सीट्स वाढून आलेले आहेत, ज्याला केएलई हुबळी असं आपण म्हणतो. तामिळनाडूमध्ये तीन कॉलेजेस आहेत, त्यामध्ये वेल्स मेडिकल कॉलेजमध्ये एकशे पन्नास सीट्स होते, ते आता वाढून आलेले शंभर पन्नास सीट्स आता वाढून आलेले आहेत, म्हणजे आपल्याला या ठिकाणी दोनशे सीट्स पाहायला मिळतील. तामिळनाडूमध्ये Bharat medical college and hospital या ठिकाणी सुद्धा दीडशे सीट्स होते, या ठिकाणी सुद्धा आपल्याला पन्नास सीट वाढून आलेले आहेत. तामिळनाडूमध्ये faculty of medicine Lalithambigai medical college and hospital एकशे पन्नास सीट्स होतं, या ठिकाणी सुद्धा पन्नास सीट्स वाढून आलेले आहेत. महाराष्ट्रामधल्या चार कॉलेजमध्ये, कर्नाटकातल्या एका कॉलेजमध्ये, ओरिसामधल्या एका, तामिळनाडूमधल्या तीन कॉलेजेसमध्ये असे एकंदरीत पाचशे पन्नास एवढे डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये आपल्याला कॉलेजेसमध्ये संख्या वाढ झालेली दिसते. त्यानंतर गव्हर्नमेंटमध्ये पाहायला गेलं तर बऱ्यापैकी वेस्ट बेंगॉलमध्ये आपल्याला जवळपास पंच्याहत्तर, दोन कॉलेजमध्ये एका ठिकाणी पंचवीस आणि एका ठिकाणी पन्नास एवढे सीट्स आपल्याला वाढून आलेले आहेत. Employee of insurance medical college म्हणजे E S I C medical college Hyderabad या ठिकाणी सुद्धा आपल्याला पंचवीस सीट्स यावरती वाढून आलेले आहेत. ते तेलंगणामध्ये. कर्नाटक राज्यामध्ये जवळपास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ कॉलेजेसमध्ये प्रत्येकी पन्नास म्हणजे चारशे सीट्स आपल्याला एम बी बी एसचे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये वाढ होताना दिसले आहे. जम्मू आणि काश्मीरमध्ये सुद्धा जवळपास पाच मेडिकल कॉलेजेसमध्ये प्रत्येकी वीस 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 सीट्स दोन कॉलेजमध्ये आणि पन्नास पन्नास सीट्स आपल्याला बाकीच्या कॉलेजमध्ये आपल्याला वाढून आलेले दिसले. आंध्र प्रदेशमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जे काही प्रिव्हियसली आपल्याला Rajiv Gandhi Institute of Medical Sciences Ongole या ठिकाणी मात्र ओंगोले या ठिकाणी मात्र आपल्याला तीस सीट्स वाढून आलेले आहेत. म्हणजे अगोदरचे सीट्स होते ते एकशे वीस होते, त्या ठिकाणी आपल्याला आणखी तीस म्हणजे दीडशे सीट्स या ठिकाणी कॉलेज वाढलेलं आहे. एकंदरीत एम सी सीच्या वेबसाईटवरती ज्या गोष्टी बऱ्यापैकी सांगण्यात आलेल्या होत्या त्यामध्ये दुसऱ्या राऊंडमध्ये एम सी सीमध्ये आपल्याला सीट्स वाढून येणार आहेत असं बोलण्यात आलेलं होतं. जवळपास एकवीसशे सत्तर एवढे सीट्स आपल्याला या राऊंडमध्ये वाढून येताना दिसलेले आहेत. एकंदरीत साडेपाचशे एवढे सीट्स डीम्ड कॉलेजेसमध्ये आलेले आहेत, त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचा मोठा वाटा आहे. तर एकंदरीत ज्या विद्यार्थ्यांना डीम्ड कॉलेजेसमध्ये येणार आहे कोटा, त्याचबरोबर मेरिट कोट्यामध्ये ॲडमिशन घ्यायचं अशा विद्यार्थ्यांसाठी कट ऑफवरती थोडासा परिणाम एक दोन मार्काचा होऊ शकतो. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये मात्र फार संपूर्ण भारत देशातल्या पंधरा टक्के सीट्स एवढ्या असतात, त्यामुळं या ठिकाणी जवळपास पंधराशे सत्तर एवढे सीट्स वाढ झाली. त्यामुळे या सीट्सवरती जे काही पंधरा टक्क्यामध्ये येणारे सीट्स शंभर दोनशे राहतील, मेरिटमध्ये फारसा एखादा मार्काचा फरक पडू शकतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना जे काही यामार्फत संदेश दिलेला आहे तो महाराष्ट्र आणि भारत देशामधील डीम्ड कॉलेजेस, त्याबरोबर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये NEET U G counselling process all India कोट्याच्या M C C second राऊंडमध्ये वाढून आलेल्या सीटच्या संदर्भातली इन्फॉर्मेशन आपल्याला आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.